हो, कुठून कुठून लोक येतात. डबलिन म्हणू नका, रॉटरडॅम म्हणू नका, भक्ती सगळीकडे जेव. आमची वेबसाईट बघा ना, एकशे एक फॅसिलिटीज दिलेले आहेत. ई ई पूजा म्हणून आहे, नुसतं क्लिक करा, डायरेक्ट गाभाऱ्यात.
अहो तुम्हाला सांगतो, देवस्थानाचा इतका महिमा वाढलाय ना, लोक डायरेक्ट देवालाच डायरेक्टर बॉर्डरवरती घेतात. तुम्ही काय करा, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही एक कंपनी टाका आणि देवाला बॉडीवरती घ्या, म्हणजे दहा टक्के देवस्थानाला. काय डाव profit
Full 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 profit profit नुसता. इतक्या कंपन्यांच्या बॉडीवर देव बसलेले आहे, नुसतं प्रॉफिट घ्यायचं, प्रॉफिट.
मामी, मी I T I झाले.
हा काय? हा हा, I T I I T I. वा वा वा, झाली का I T I?
धर लाडू.
हा, बरं झालं I T I झाला, घरी नवीन टीव्ही आला. आता उडवून टाका बाहेर, दादाला सांगते. हा, हे मड टीव्हीच चाल ना, बघ बघ जरा दणका घाल त्या छत्रीला, धर.
हा. केशा लय जाग दिसते. हा तर I love you.
सारखं अंगाच्या अंगाची काय करते का? हे?
जा तिकडं. I hate you, I hate you, I hate you.
म्हणजे
येडा पोपाटा.
आलं आलं आलं.
अण्णा, का निवृत्त दादा, काय चाललंय?
केशा
हा अण्णा आहे ते का?
आहे ती कॉम्प्युटरवर.
होय, आलोच. अण्णा
हो का? हॅलो हॅलो विरेन, चांगली आहे, चांगली. विरेन, विरेन, वीर कोण?
अण्णा, अहो अण्णा, मी केशा.
हा केशा, अ, बस बस आलो.
हा
हां अ, चल रे. हां हां मशेत बर.
आले का अण्णा? या अण्णा, चला की देवळात जाऊ. हा तिकडे देवळात तुम्ही एकदा पाव वाजवा अशी इच्छा आहे माझी. हा चला की. हाय का? नाही म्हणजे नाहीच. एकदा सुधीक माझ्या दत्ताला आलं नाही अण्णा तुम्ही.
अरे तुझा दत्त माझा दत्त असं काही वेगळा आहे का?
पण थोडी व्हरायटी असतेच ना. म्हणजे आता आपल्या रानातला हुरडा आणि काळ्याचा हुरडा फरक आहे का नाही? हा चवी चवीत फरक असतोच ना.
हो, चवीत बदल झालाय खरा, सगळंच बदललंय. अहोरात्र गाणी वाजतायत, गर्दी होते, पैसा आलाय. तुझ्या देवानं गावाला बरकत आणली केशव.
आणली का नाही? आणली का नाही मग?
हो तर, एवढं ना काय होतंय? भाऊ आता तुझ्या पाठीमागचं सगळं रान साफ करून तिथं भक्तनिवास बांधतायत. मला म्हणाले, तुमचा मुलगा आर्किटेक्ट आहे तर तो त्याचं डिझाईन करू शकेल का? मी यात गुंतणार नाही केशव. मी बेंगलोरला जायचं ठरवलंय.
आज करू नका अण्णा. काय चुकत असेल तर खडसावून सांगा ना तुम्ही.
मी कोण सांगणार बाबा? तुम्हाला देव सापडलाय ना.
आईच्यान दिसला होता अण्णा, खोटं नाही सांगणार.
मला फार प्रश्न पडतो केशा, हे तुझ्यासारखं डोळे झाकून सगळ्यावर विश्वास ठेवावा की विज्ञानाची कास धरावी? फार घोळ होतो माझ्यासारख्या माणसांचा. ना ऐलथडी ना पैलथडी असं कुठंतरी मध्येच तरंगायला होतं. चुकतंय रे केशव.
मी भाऊकडे जातो, आप्पाकडे जातो आणि काय नाही सरळ म्हणतो रानाला धक्का लावायचा नाही म्हणून संपलं. हा काय तुला बांधायचं असेल दुसरीकडे बांध म्हणून. पण तुम्ही कुठं जायचं नाव काढायचं नाही, सांगून ठेवतो. हा अण्णा तुम्ही आहे ना लाईटली घ्या ना. अहो तुम्ही आणि मी काळाच्या ह्याच्यावर ठिपका आहे ठिपका. मग अण्णा ते कापड घेतली होती नवीन, दाखवायला आलतो.
अरे खरंच की, वा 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 वा,
हा नमस्कार. आवडले का तुम्हाला?
छान छान. निवृत्ती तुला बरं वाटेल त्याला वैताखाली ठेव म्हणजे झालं. हा नंबर घेतलास ना?
हा.
अरे भाऊ या या, अलभ्य लाभ म्हणायचा.
तुम्हाला काय वाटलं? आम्हाला काय कळत नाही व्हय. तुमच्या मनाविरुद्ध आम्ही देऊळ बांधलं, जाणीव आहे मला. तुम्ही बोलत होता ती सत्याची बाजू होती अण्णा, कळत होतं आम्हाला. पण तुम्ही बी समजावून घ्या अण्णा. वर्षानुवर्ष या गावामध्ये जो आळस भरला होता ना, त्याला दूर करण्यासाठी आम्ही ही डेव्हलपमेंट केली. नाही, हे हसू नका असं आता. आता नाही म्हणलं तरी गावामध्ये गाडी आली, रस्ता झाला, पाणी आलं, कशामुळं बदल झाला की नाही? आता पोरांची स्वप्न वेगळी आहे, त्यांच्या तरा वेगळ्या, सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं म्हणजे थोडं तुझं थोडं माझं करावं लागतंय.
भाऊ, मला नाही वाटत माझा मुद्दा तो आहे.
नाही काय म्हणायचं काय अण्णा तुम्हाला? काय मुद्दा आहे तुमचा?
भाऊ, अडचण येतील तेव्हा आपण देवाकडनं बळ घ्यावं, उत्साह घ्यावा, हे ठीक. पण नुसतं देव देव करून त्याचं एका व्यवसायामध्ये रूपांतर करणं आणि नवे प्रश्न निर्माण करणं हे योग्य नाही. आता तुम्ही म्हणता गाडी आली, हे झालं, ते झालं, विकास झाला, पण विकास कशा पद्धतीचा झालाय भाऊ? अहो, सरसकट बेकायदेशीर गोष्टी करताय तुम्ही. एक ना एक दिवस कायदा तुमच्यापर्यंत पोचेल भाऊ.
अण्णा आल्याड आम्ही पल्याड कायदा मध्ये भक्तांची भली मोठी रांग. आमच्यापर्यंत पोचायचं तर ती ओलांडून यावं लागणार. ती ओलांडताना भक्तांच्या भावनेला धक्का नाही का लागणार? सगळं कायदेशीर होणार अण्णा. तुम्ही बिनगोर राहा इथं.
हो, कसा राहू मी इथं? इथली माणसं बदलली, त्याच्या वृत्ती बदलल्या, इथल्या निसर्गाचा ऱ्हास झालाय. आता इथं कल्लोळ उठलाय नुसता. इथली शांतता हरवली भाऊ.
मला मान्य आहे अण्णा, काही नको असलेले बदल झाले, पण उद्याची आव्हानं पेलायची तर याच मार्गाने जावं लागणार, त्याला पर्याय नाही. पुढच्या पिढीचं आयुष्य उभं करणं हे आपल्या पुढचं कर्तव्य होतं का नाही? होतं का नाही? आम्ही शहरं सुधारताना पाहिली, चम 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 कंटिन्यूमध्ये कधी रात्रभर चमकत राहतात आणि इथं लाईनच नाही. आणि त्यासाठी आम्ही दोन चार उरफाटे डाव टाकलं तर कुठे बिघडलं? शहरातल्या लोकांना वाटतं इथं गावात शांतता असावी, गावानं गावसारखंच असावं. त्यानं तिथं खोऱ्यानं पैसा वाढायचा आणि आम्ही इथं शेणामुतात राहायचं. कसं चालायचं? नाही चालणार अण्णा. सगळा समतोल राखायला पाहिजे. राहिला बघ शेतीचा, आता त्याच्या मनात असेल तर करू ना शेती, आपण कुठं नाही म्हणलो.
आता या गती मिळालेल्या चक्राला थांबवणं तुम्हालाच काय कोणालाच शक्य नाही. यातून माघारी वाट नाही, जमिनी ओसाड पडतच राहणार. हा तुम्ही घडवलेला विकास आहे ना, हा कितपत टिकून राहील मला शंका वाटते. शेकडो वर्षांनी उत्खनन करणाऱ्या माणसाला कोणत्या संस्कृतीच्या खुणा इथं सापडतील दत्त जाणे.
ना
नाही नाही, माझा वैयक्तिक तुमच्यावर राग नाही भाऊ, पण माझ्यावर सुद्धा कौटुंबिक जबाबदारी आहे. माझा मुलगा मला बोलवतोय.
नाही नाही, तसं असेल तर शून्य मिनिटात जाऊ दे अण्णा तुम्हाला मी, स्वाभाविकच आहे ना. पण तुम्ही जाणार म्हणल्यानंतर आम्हाला पोरकेपणाची जाणीव होते ना. हेच जा अण्णा, तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे आम्हाला, मनापासून सांग. आता एवढ्या परीस दत्तगुरु तुम्हाला काय बुद्धी देतील तसं करा. हॅलो, हां महासंग्राम काय? हां बरं बरं, तिला मीडिया का फिडिया बोलवलंय महासंग्रामनं. येऊ का?
हो.
तर या भागाला जो आध्यात्मिकतेचा राबता लागलेला आहे, अशी देणगी लाभलेली आध्यात्मिक लोकांची, तर या परंपरेचं एवढं विस्तीर्ण रूप झालेलं आपल्याला दिसतंय. तर या चळवळीचं माळावरच्या मातीचं सोन्याच्या कळसामध्ये रूपांतर करणारे, ज्यांना विधानसभेची नुकतीच आमदार उमेदवारी लाभलेली आणि नक्कीच ते या भागाचे आमदार होतील असे आमचे भाऊसाहेब गलांडे आपल्या सोबत आहे. आपण त्यांनाच विचारूया. भाऊसाहेब, हा जो कायापालट आहे तुम्ही कसा काय घडवून आणलात?
हम्म. नाही, सगळ्यांचीच इच्छा होती आणि दत्त प्रकट झाले आणि त्यातून ही सगळी चळवळ उभी राहिली.
बर बर
इथल्या गावातला तळागाळाचा विकास हे आमचं साध्य आहे.
बर
मग त्याच्यासाठी समाजकारण करावं लागलं, राजकारण करावं लागलं तर ते आम्ही करू.
वा
पण आध्यात्मिक वृत्ती ही या भूमीची देणगी आहे, आमच्या काळ्या मातीची देणगी आहे.
बर.
आम्ही तिला विसरणार नाही आणि तिचं मळवट भरूनच आम्ही पुढचा मार्ग सुखकर करू. अरे माती अन्न बडवीच्या.
माती एक कट कट.